नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, बरेच दिवस झालं एक विषय चालू आहे, जो आपला स्वर्गीय निंबाळकर सरांचा सर्जा आहे, त्याची विकल्याची चर्चा चालू आहे. मित्रांनो, तो विकला की नाही विकला, या व्यवहाराचं रहस्य काय आहे, सर्जा फॅन क्लब्सला त्याची माहिती पाहिजे की नेमकं सर्जाचं झालंय काय. तर प्रत्येक कमेंट्समध्ये मी पाहतो या ठिकाणी सर्जाचं काय झालं म्हणून विचारलं जातं. तर मित्रांनो, सर्जाचा व्यवहार हा झाला होता, त्याचं गुपित काय मित्रांनो, जे वैभव कदम आहेत गिरवीचे, त्यांनी सर्जाचा व्यवहार केला होता. त्यांचे मामा जे आहेत आनंदराव मोहिते आप्पा रेठरेचे, त्यांच्याबरोबर त्यांचा व्यवहार झाला होता आणि जी काय अमाऊंट ठरली होती त्यांनी काय डिस्क्लोज केलेली नाही, पण सर्जा ते त्यांना पूर्ण पैसे देणार होते. आता असं वैभव कदम यांचं म्हणणं आहे. तर बघूया आपण वैभव कदम काय म्हणतात आणि त्याच्यानंतरही आपण पाहणार आहोत की नेमकं सर्जाला असं कसं विकता येईल. तर चला आपण त्यांच्या शब्दात पाहूया की वैभव कदम काय म्हणाले.
सर्जाचा व्यवहार झाला होता आमचे मामा आहेत रेठऱ्याचे आनंदराव मोहिते आप्पा यांच्याबरोबर. पण आमच्या काही कारणास्तव, आमच्या काही अडचणींमुळं आम्ही हा बैलाचा व्यवहार रद्द केलेला आहे. आनंदराव आप्पा यांची पूर्णपणे पैसे देऊन बैल घेण्याची त्यांच्या सगळ्या बाजूनी ते तयार होते व्यवहार पूर्ण करण्यासाठी, पण आमच्या काही अडचणींमुळे आम्ही हा बैलाचा व्यवहार तुर्तास तरी रद्द केलेला आहे. म्हणजे.
आता मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की वैभव कदम काय म्हणाले की आमच्या अडचणीमुळे. आता नेमका हा सर्जा कुणाचा आहे? हा सर्जा आहे अंकिताताईंचा, ज्याची किंमत सरांनी एकसष्ट लाख रुपये कुठून ना कुठून गोळा करून कसे ना कसे गोळा केले असेल. ना सरांच्या आत्म्याला कसं वाटत असेल. एक तर हा सर्जा नानांकडून काढून घेतला की नाना काही पैसे देत नाही, काय करत नाही, म्हणून सर्जाला त्यांनी गोडीत सगळ्यांनी काढून घेतला नानांकडून. त्याला एक पाच सहा मैदानं पळवले आणि आता त्याला विकणार सुद्धा आहेत. म्हणजे मित्रांनो, खूप मोठं षडयंत्र या सर्जाच्या मागे होतं असं म्हणायला हरकत नाही. कारण जर तुम्हाला सर्जाला विकायचंय तर तुम्ही समोर या आणि समोर सांगा. एकदा विठ्ठल नानाला विचारा की तुम्हाला सर्जा हवा आहे का, त्याची किंमत किती, तुम्ही डिस्क्लोज करत नाहीये, त्याची किंमत सांगा. आज कित्येक गाडाप्रेमी जे सर्जाचे चाहते आहेत, सर्जाला विकत घेऊ शकतात, पण हा आपापसात व्यवहार कशासाठी? मित्रांनो, हे सर्जा फॅन्सला खूप मोठी म्हणजे दुःखद बातमी आहे. आज सर्जाचे एवढे महाराष्ट्रभर नाही, देशामध्ये सुद्धा फॅन आहेत आणि त्याच सर्जाचं मात्र आज खूप बेकार परिस्थितीतून सर्जा चाललेला आहे. मित्रांनो, आत्ताच आपण या मैदानात बघितलं असेल तर सर्जाचा पळ कालच्या आटपाडी मैदानामध्ये म्हणजे एक खुराक नसलेला पैलवान अशी सर्जाची परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. त्याला जर माहितीच नाही काय चाललंय. पण नेमका अंकिताताईंनी हा वैभव कदम यांना विकला, कारण वैभव कदम साहेब काय म्हटले की आमची अडचण असल्यामुळे आम्ही सर्जा विकला नाही. मग नेमकी अडचण काय आहे तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही समोर येऊन सांगायला पाहिजे ना. जसं ज्यावेळेस तुम्ही हा सर्जा नानांकडून घेतला त्यावेळेस तुम्ही एक बाईट घेतली आणि त्या बाईटमध्ये सांगितलं की नाना काही पैसे देत नव्हते, तसं तुम्ही आता सर्जाला का विकताय? हे पण मित्रांनो या सर्जा फॅन्स समोर तुम्ही सांगणं गरजेचं आहे. आणि वैयक्तिक माझं असं मत आहे किंवा सर्जा फॅनचं असं मत आहे, तुम्हाला जर विकायचं आहे तर तुम्ही पूर्ण गाडा प्रेमींना, गाडा मालकांना सांगा की तुम्ही सर्जा कितीला विकत घेणार. प्रत्येक जण याची किंमत लावू शकतो मित्रांनो. एकसष्ट लाखाच्या पुढेही जाईल, एकसष्ट लाख येईल, पासष्ट येईल, सत्तर येईल, ऐंशी येईल, काही येऊ शकते. पण तुम्ही हे आपापसात काय चाललेलं आहे हे मित्रांनो आज गाडा प्रेमींना कळणं खूप गरजेचं आहे. कारण सर्जाचे देशात, बाहेरच्या देशात सुद्धा फॅन्स आहेत आणि सर्जा क्लबचा खूप मोठा फॅन क्लब आहे. पण आज त्या सर्जाचं काय चाललेलं आहे सर्जाला सुद्धा कळत नाही की नेमकं काय चाललंय, व्यवहार चाललाय नाही चालला. सतत प्रत्येक आपण ज्यावेळेस सर्जाची न्यूज टाकतो, सर्जा इथं पाहिला आला, तिथं पाहिला आला, त्यावेळेस प्रत्येक फॅन्सचे कमेंट असतात की सर्जाच्या व्यवहाराचं काय झालं, सर्जाच्या व्यवहाराचं काय झालं. तर मित्रांनो या व्यवहारामध्ये पारदर्शकता येणं खूप महत्वाचं आहे. अंकिताताईंनी त्यांना विकला का ते मिळून काय विकतायत का कसं काय चाललेलं आहे सर्जाचं? कारण सर्जाला अशा पद्धतीने त्याला डिमोरलाइज करण्याचं काम करू नये अशी माझं तर वैयक्तिक मत आहे. कारण त्याला कुठून कुठं कुठून कुठं कुठून कुठं पाठवतायत, तो योग्य होता त्या ठिकाणी योग्य आहे. आणि माझं तर असं प्रांजळ मत आहे की त्यांनी एकदा विठ्ठल नानाला विचारावं की तुम्हाला सर्जाला विकत घ्यायचंय का? कारण नानांचे भाऊ जे आहेत अजय भाऊ, ते काय म्हटले होते की नानांसाठी मी किती मोठी खरेदी करेल, तर तेही घेऊ शकतील सर्जाला. तर माझी एक नम्र विनंती आहे सर्वांना या ठिकाणी की सर्वांनी या ठिकाणी तुमचे काय मत आहे सर्जाबद्दल किंवा कशा पद्धतीने हा व्यवहार आहे कृपया मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सर्जासाठी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.